नवीन वर्षाला सुरुवात झाली आहे. अशातच आता नवीन वर्षात अनेक बदल देखील झाले आहेत. त्यामधील एक मोठा बदल म्हणजे दोन हजार पंचवीस पासून भारतात जमीन नोंदणी आणि मालमत्तेशी संबंधित नियमांमध्ये देखील बदल झाले आहेत. कारण रिअल इस्टेट क्षेत्रात पारदर्शकता वाढवणे तसेच कर कचोरी रोखणे आणि संपूर्ण प्रक्रिया डिजिटल आणि सुरक्षित करणे हा या नवीन नियमांचा मुख्य उद्देश असल्याचं समोर आलं आहे. हे बदल केवळ जमीनदार आणि खरेदीदारांसाठीच महत्त्वाचे नाहीत, तर भाडेकरू आणि रिअल इस्टेट डेव्हलपर्ससाठी देखील हे बदल महत्त्वाचे आहेत. या नवीन नियमांमुळे एकीकडे नोंदणी प्रक्रिया सुलभ आणि जलद होणार आहे, तर दुसरीकडे बनावट नोंदी आणि जमिनीचे वाद देखील थांबणार आहेत. मग आता या नवीन नियमांचा सामान्य लोकांवर आणि रिअल इस्टेट क्षेत्रावर कसा परिणाम होईल हे समजून घेऊ. तर मंडळींनो, दोन हजार पंचवीस पासून जमिनीच्या नोंदणीसाठी आधार कार्ड दाखवणे बंधनकारक करण्यात आले आहे, कारण बनावट नोंदणी रोखण्यासाठी हा नियम आणण्यात आला आहे. यामुळे मालमत्तेच्या खरेदी विक्रीमध्ये पारदर्शकता वाढेल आणि फसवणुकीच्या घटना कमी होतील. तर आता आपण जाणून घेणार आहोत आधार लिंकिंगचे फायदे काय होणार आहेत. तर बनावट कागदपत्रांवर बंदी येणार, मालमत्तेच्या मालकीची सहज पडताळणी होणार, बेनामी गुणधर्मांवर नियंत्रण मिळणार, कर चोरी कमी होणार. तसेच हा नियम जमीन मालक आणि खरेदीदारांची ओळख सुनिश्चित करणार आहे, ज्यामुळे भविष्यात कोणत्याही प्रकारचे वाद टाळता येतील. तसेच नवीन नियमांनुसार संपूर्ण नोंदणी प्रक्रिया ऑनलाईन पद्धतीने केली जाणार आहे. यासाठी एक विशेष पोर्टल सुरू केले आहे, जिथे लोक त्यांचे कागदपत्रे अपलोड करू शकतील आणि नोंदणी प्रक्रिया पूर्ण करू शकतील. तसेच दोन हजार पंचवीस पासून स्टॅम्प पेपरऐवजी इलेक्ट्रॉनिक स्टॅम्पचा वापर सुरू केला आहे, कारण हे प्रक्रिया जलद आणि सुरक्षित करेल. ई स्टॅम्पिंगमुळे स्टॅम्प पेपरच्या बनावटगिरीला आळा बसण्यास मदत होणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे नवीन नियमानुसार रजिस्टर डिजिटल स्वाक्षरी वापरता येणार आहे, कारण हे केवळ प्रक्रिया जलद करणार नाही, परंतु कागदपत्रांची सत्यता देखील सुनिश्चित करेल. तर डिजिटल स्वाक्षरीचे फायदे आहेत हे आपण आता पाहूयात. उच्च सुरक्षा, जलद प्रक्रिया, दूरस्थ प्रमाणीकरण वैशिष्ट्य, पेपरलेस पद्धत. डिजिटल स्वाक्षरीमुळे कागदपत्रांमध्ये कोणताही बदल किंवा छेडछाड होण्याची शक्यता नसणार आहे. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.